निवडणूक ही कार्यकर्त्यांची खरी परीक्षा असते असं सांगत विधानसभा निवडणुकांसाठी आतापासूनच कामाला लागा असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी आज पक्ष कार्यकर्त्यांना दिला. राज्यातले प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक आज मुंबईत गरवारे क्लब हाऊस इथं झाली, त्यावेळी ते बोलत होते. कार्यकर्त्यांनी निवडणुकीत विजयाचा उन्माद करू नये आणि पराभवानं खचूनही जाऊ नये असं ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पुढे जात असून विकासाचा दृष्टिकोन घेऊनच महायुतीत सहभागी झालो असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांनी म्हटलं. नवी भूमिका स्वीकारल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ही पहिलीच निवडणूक होती, तरीही पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळतील आणि जागा वाटपात पक्षाचा योग्य सन्मान केला जाईल याकडे लक्ष देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं घेतलेल्या निर्णयावर राज्यातली जनता शंभर टक्के शिक्कामोर्तब करेल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते धीरज शर्मा यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह पक्षात प्रवेश केला. या बैठकीला पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह पक्षाचे विविध पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार उपस्थित होते.